बघा, एक व्यक्ती एक वस्तू 32% नफ्याने विकतो. जर वस्तूची मूळ किंमत 20% वाढवली आणि विक्री किंमत तीच ठेवली तर मिळणारा नफा किती? प्रश्न सोडवायचा कसा? लक्ष द्या, प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो. त्या वस्तूची मूळ किंमत, त्या वस्तूची मूळ किंमत उदाहरणार्थ 100 रुपये आहे. एक व्यक्ती ती वस्तू 32% नफ्यानं विकतो, म्हणजे विक्री किंमत किती हा प्रश्न मनाशी करा. 100चे 32% मांडत असताना व्यवहारी अपूर्णांकामध्ये 32 छेद 100 अशी आम्ही मांडणी करतो. याचा अर्थ 32 रुपये वाढ, म्हणजे हा 32% नफ्यानं ती व्यक्ती ती वस्तू विकतो. कशी विकतो? 32% नफ्यानं विकतो, म्हणजे हा 32 रुपये नफा. मूळ किंमत अधिक हा 32 रुपये म्हणजे 32% नफा, ही बेरीज, अर्थात 132 रुपये त्या वस्तूची विक्री किंमत आम्हाला सापडते. किती हो? त्या वस्तूची विक्री किंमत 132 रुपये. वस्तूची विक्री किंमत आम्हाला प्राप्त झाली. आता गणित काय म्हणते? जर वस्तूची मूळ किंमत 20% वाढवली, वाढवा, वस्तूची मूळ किंमत 20% वाढवा. आता वस्तूची मूळ किंमत 100, 20% वाढवायचे म्हणजे परत गुणीला 20 छेद 100 अशी मांडणी. 100ला 100 जातील, याचा अर्थ ही 20 रुपये वाढ होईल, 20% वाढ म्हणजे 100चे 20% म्हणजे 20. वस्तूची मूळ किंमत 20% वाढवली. मग आता वस्तूची मूळ किंमत किती? आता वस्तूची किंमत किती? हा बदल इथं टिपा. आता वस्तूची नवीन किंमत म्हणा. पूर्वीची किंमत 100 होती, 20% वाढ करून म्हणजे हे 20 रुपये वाढवा. आता 120 रुपये ही वस्तूची नवी किंमत. वस्तूची मूळ किंमत 20% वाढवली आणि विक्री किंमत तीच ठेवली तर होणारा नफा. नफा हे प्रकरण, नफा या प्रकरणामध्ये विक्री किमतीतून खरेदी किंमत आम्ही वजा करत असतो नेहमी. विक्री किंमत तीच ठेवली म्हणजे हीच किंमत इथं मांडा. आता वस्तूची मूळ किंमत म्हणजे काय हो सर? मूळ किंमत म्हणजेच खरेदी किंमत. 20% वाढवली, 20% वाढवून नवीन प्राप्त झालेली ही वस्तूंची, या वस्तूची नवीन किंमत म्हणजेच ही मूळ किंमत, हिलाच खरेदी म्हणायचं. हे इथं मांडा. होणारा नफा किती तर ही वजाबाकी 12 रुपये. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके. शेकडा नफा शेकडा तोटा या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.